केळापूर तालुक्यातील चनाखा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शिक्षकांची तीव्र कमतरता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या प्रश्नाविरोधात विद्यार्थ्यांसह पालकांना पंचायत समिती पांढरकवडा येथे ठिय्या आंदोलन केले. चनाखा येथील शाळेत इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग असून शाळेची एकूण पटसंख्या पंच्याण्णव आहे. शासन नियमानुसार या शाळेसाठी किमान चार शिक्षक आवश्यक आहेत. मात्र प्रत्यक्षात केवळ तीन शिक्षक कार्यरत असल्याने अध्यापन व्यवस्था कोलमडली आहे. विशेष म्हणजे शासनाच्या पोर्टलवर मात्र चार शिक्षक कार्यरत असल्याची नोंद दर्शविली जात असल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. शाळेतील शिक्षक रवींद्र कुमरे यांची तात्पुरती बदली अन्य शाळेत करण्यात आली होती. काही दिवस त्यांच्या जागी पर्यायी शिक्षक देण्यात आले होते. मात्र संबंधित शिक्षकाचा करार संपल्याने सध्या शाळेत रिक्त पद निर्माण झाले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावर मोठा परिणाम होतो आहे. याबाबत ग्रामस्थांनी सतरा डिसेंबर रोजी गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले होते. त्यावेळी एका आठवड्यात शिक्षण देण्याचे आश्वासन देण्यात आले. मात्र पंधरवाडा लोटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. शिक्षक तात्काळ न दिल्यास पंचायत समिती कार्यालयात किंवा जिल्हा परिषद यवतमाळ येथील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात विद्यार्थ्यांची शाळा भरवण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. आंदोलनावेळी सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पालक व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन शिक्षक उपलब्ध करून द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.